लखनौ सुपर जायंट्सला मोठा दिलासा. दुखापतग्रस्त असूनही ऑलराऊंडर खेळाडू खेळणार आयपीएल. तर तो कोणता खेळाडू आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या युट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठी दोन अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, 22 मार्चपासून आयपीएलला सुरुवात होणार आहे. 22 मार्चला कोलकाता नाईट रायडर्स विरुद्ध रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर या दोन्ही टीमामध्ये आयपीएलचा पहिला सामना खेळला जाणार आहे. मित्रांनो, लखनौ सुपर जायंट्ससाठी मोठा दिलासादायक बातमी आहे. तर मिचेल मार्श, चॅम्पियन ट्रॉफीमध्ये मिचेल मार्श खेळू शकला नव्हता. त्याला त्याच्या पाठीला दुखापत झाली होती. तर दुखापत असूनही तो आयपीएलमध्ये लखनौ सुपर जायंट्सकडून खेळणार आहे. ही सुपर जायंट्ससाठी दिलासादायक बातमी आहे. तर तो फक्त बॅट्समन म्हणून खेळणार आहे आणि तो इम्पॅक्ट प्लेअर म्हणून खेळणार आहे. मित्रांनो, लखनौ सुपर जायंट्सकडे ओपनर सध्या नाहीत. लखनौ सुपर जायंट्सने मिडल ऑर्डरमध्ये बरेचसे खेळाडू घेतले आहेत, परंतु त्यांच्या टीममध्ये अजून ओपनर्स, खूप ओपनर्स नाहीत. अशामध्ये मिचेल मार्शला लखनौ सुपर जायंट्स ओपनर करू शकते. तर मिचेल मार्श खेळणार आहे आणि तो शानदार ऑलराऊंडर आहे. तर त्याच्या येण्याने लखनौ सुपर जायंट्सना दिलासा भेटलेला आहे.